नमस्कार प्रेक्षक हो, भारतशक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या भागामध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे तैवान आणि चीन यांच्यामध्ये ताणल्या गेलेल्या संबंधांच्या संदर्भात आणि या संबंधांमध्ये संपूर्ण जगावरती त्याचे नेमके कसे परिणाम बघायला मिळू शकतात याबद्दल. आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारतशक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
सर, 20 मेला तैवानच्या नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्षांनी शपथ घेतली आणि पदग्रहण केलेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी त्या भाषणामध्ये चीनला एक प्रकारचा त्यांनी इशारा दिलेला होता की तैवानच्या भूमीवरती त्यांनी कुठल्याही प्रकारचं आक्रमण करण्याचा प्रयत्न करू नये, नाहीतर त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. आणि त्याच्यानंतर लगेचच 2 दिवसांनी चीनने त्यांचा युद्धाभ्यास त्याच्या तैवानच्या आजूबाजूला सुरू केलेला आपल्याला बघायला मिळालेला आहे. काय आहेत या दोन देशांमधले संबंध आणि हे कधीपासून ताणले गेलेले आहेत याचा इतिहास आधी आम्हाला थोडक्यात सांगा सर.
हा इतिहास नक्कीच बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण तरी ज्यांना माहिती नाही त्यांच्या संदर्भासाठी म्हणून जेव्हा 1949 मध्ये कम्युनिस्ट राष्ट्राची स्थापना झाली, माओ सेतुंग आणि चौ एन लायनी चीनमध्ये कम्युनिस्टांनी सत्ता जेव्हा हस्तगत केली, तर त्याच्या आधी जे लोक सत्तेवर होते, कौमिंगतांग त्यांना म्हणायचे किंवा KMT party, Kuomintang party, त्याचे जे चँग के शेक म्हणून जे करता धरता होते किंवा राष्ट्रपती होते चीनचे, तर त्यांना तिथून देशातनं पळून जायला लागलं आणि पळून जाऊन त्यांनी शेवटी फॉर्मोसा म्हणून एक बेट जे आहे त्याच्यात आश्रय घेतला. त्याच्यात आपलं सरकार, त्या सरकारची नॅशनलिस्ट सरकार असं त्यांनी म्हटलं. ते लोक कम्युनिस्ट होते, हे लोक नॅशनलिस्ट होते. तर त्या सरकारची स्थापना तिथे केली किंवा त्याची राजधानी तिथे बनवली. ते त्याच्याबरोबर असलेले जे काय त्यांचे लॉयल लोक होते, त्यांच्याबरोबर असणारे, ते सगळे तिथे फॉर्मोसामध्ये जाऊन बसले. तर फॉर्मोसाचं आता नाव तैपई, तैवान आहे. तैपई त्यांची राजधानी आहे आणि छोटे छोटे बेटं आहेत, एक 10 ते 15 बेटं, पण त्यातलं सगळ्यात मोठा जो फॉर्मोसा होता त्याला आता तैवान म्हटलं जातं. तर तैवान मध्ये सुद्धा चीनचे ओरिजिनली जे चीनचे लोक होते तेच लोक तिथे आहेत, पण त्यांच्या पद्धतीमध्ये किंवा त्यांच्या राहणीमानामध्ये, त्यांच्या जीवनशैलीमध्ये किंवा इवन त्यांच्या राजकीय जो स्ट्रक्चर आहे, त्यांचा जो प्रकार आहे तिथे, ज्या प्रकारे तिथे शासन करतात किंवा त्यांची निवड होते, हे सगळं लोकशाहीच्या तंत्राने चालतं.
आणि मेनलँड चायना ज्याला म्हटलं जातं, म्हणजे पेचिंग त्यांची राजधानी आहे, शांघाय आणि चीनपासून जवळजवळ 150 किलोमीटर दूर हे बेट आहे तैवानचं. तर तेव्हापासून तैवान आणि चायना हे वेगवेगळं झालं. म्हणून मेनलँड चायनाला सगळ्यांनी नंतर मान्यता दिली UN मध्ये, बाकीच्या देशांनी. आता फक्त एक 4-5 निवडक देशच फक्त तैवानला रेकॉग्नाइज करतात एक सेपरेट, एक स्वतंत्र राष्ट्र म्हणून. इव्हन भारताने पण त्यांना स्वतंत्र राष्ट्र म्हणून त्यांना मान्यता दिलेली नाहीये. अमेरिकेने पण दिलेली नाहीये. तर छोटे छोटे देश, काही साऊथ अमेरिकेमधले म्हणजे कॅरेबियन मधले, काही आफ्रिकेमधले, अशा लोकांनीच त्यांना ती मान्यता दिलेली आहे. त्यामुळे तैवानला चीन मानू नये किंवा तैवानचं जे ऑफिशियल नाव आहे त्याचं नाव आहे रिपब्लिक ऑफ चायना, कारण ते आधी रिपब्लिक होतं, नॅशनलिस्ट गव्हर्नमेंट जे होतं तेव्हाचं. आणि म्हणून माओंनी स्वतःच्या राष्ट्राचं जे ऑफिशियल नाव आहे म्हणजे मेनलँड चीन, आता चीन ज्याला म्हणून ज्याला आपण ओळखतो ज्या राष्ट्राला, त्याचं ऑफिशियल नाव आहे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना. जसं त्यांचं पीपल्स लिबरेशन आर्मी, हे PLA म्हणून त्यांच्या सैन्याला पीपल्स लिबरेशन आर्मी म्हटलं जातं. तिथे चायनीज आर्मी नाही म्हणत किंवा चायनाज आर्मी नाही म्हणत, ते पीपल्स लिबरेशन आर्मी म्हणतात, कारण कम्युनिस्टांची चळवळ होती त्यावेळेस, तर तेव्हा त्यांनी असं नाव दिलेलं होतं. त्यामुळे आता दोन चीन आहेत असं जगभर मान्यता आहे की People's Republic of China, mainland China, ज्याची जनसंख्या 150 कोटीच्या वर आहे किंवा जवळजवळ 140 कोटी आहे, आणि रिपब्लिक ऑफ चायना तैवान असं म्हटलं जातं, रिपब्लिक ऑफ चायना तैवान अशी नाव आहे. तर हा इतिहास आहे. आणि चीनचं हे म्हणणं आहे बऱ्याच वर्षापूर्वी, तेव्हापासून 1949 पासून, की हे जे फुटून निघालेले फुटीरवादी जे लोक आहेत त्यांना फुटीरवादी म्हणतात ते लोक, चीनचे मेन PRC लोक फुटीरवादी म्हणतात. हे फुटीरवादी लोक ऍक्च्युली हे आमच्याच देशाचे भाग आहेत आणि त्यांना सेपरेटिस्ट मुवमेंट त्यांनी केलेली आहे, अलगाववाद ज्याला हिंदीमध्ये म्हटलं जातं, असं त्यांनी त्याच्यात प्रयत्न केलेला आहे आणि ते आम्ही ते होऊ देणार नाही, आम्ही कधी ना कधी त्याला हस्तगत करू. हे मध्ये आता गेल्या काही इतके वर्षात म्हणजे 1949 नंतर इतके वर्षात आता जवळजवळ 85 वर्ष झाली, तर 85 वर्ष होतील आता पुढच्या, आता या वर्षीच, तर 50 आणि 85 वर्ष होतील ना, आपलं गणित काही इतकं चांगलं नाहीये, पण जे काय आहे 25 आणि तेव्हा 50, हा 75 वर्ष साधारण. तर तेव्हापासून त्यांच्यात ते भांडण सुरू आहे. आणि ते जेव्हा तैवानची स्थापना झाली किंवा रिपब्लिक ऑफ चायनाची स्थापना झाली तेव्हा अमेरिकेने त्यांना पूर्णपणे सपोर्ट केला.
म्हणजे चीनच्या विरुद्ध. कारण तेव्हा अमेरिकेचा मुख्य शत्रू अमेरिकेत मानलं जायचं की कम्युनिस्ट राष्ट्र ही त्यांचे मुख्य शत्रू आहेत. म्हणजे रशिया, चायना, म्हणजे पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना हे अमेरिकेचे शत्रू मानले जायचे. म्हणून कोरियावरती तेव्हा कोरियाच्या भागांवरती किंवा कोरियाच्या आधिपत्याच्या विवादावरती एक युद्ध झालं होतं 1950 मध्ये. त्याला इंडो चायना वॉर म्हणतात. अमेरिकेने रशिया आणि चायनाच्या विरुद्ध, आता जे नॉर्थ कोरिया आहे तेव्हा कोरियाला जे स्प्लिट केलं गेलं नॉर्थ आणि साऊथ कोरियामध्ये, तेव्हापासूनचं हे सगळं भांडण सुरू आहे. तर आता परत आत्ताच्या परिस्थितीमध्ये किंवा थोडक्यात सांगायचं म्हणजे की तैवानमध्ये 1990 पासून लोकशाही आली आणि तिथे निवडणुका व्हायला लागल्या. तिथे दोन पार्टीज आहेत, DPP आणि KMT. ती जुनी KMT जी चँग कैशेकची पार्टी होती ती, आणि DPP म्हणजे डेमोक्रेटिक पीपल्स पार्टी तैवानची. आता त्यांना अमेरिकेसारख्या लोकशाहीची सवय झाली. त्यांचे लोक इंग्रजी चांगलं बोलतात बाकीच्या चायनीज लोकांपेक्षा. त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी चांगली आहे. अगदी कमी जनसंख्या आहे आणि कमी लोक तिथे आहेत किंवा कमी क्षेत्रफळ पण त्यांचं खूप कमी आहे. तरी सुद्धा तैवानचं आज महत्व याच्यासाठी आहे की सेमीकंडक्टर्सचे जे चिप्स बनवले जातात, आज आपण जे लॅपटॉपवरती बोलतोय, टेलिकॉममध्ये, फोनमध्ये, मोबाईल फोनमध्ये, कुठल्याही तुम्ही या स्पेस क्राफ्ट, रणगाड्यांमध्ये सगळीकडे जे चिप्स लागतात, सेमीकंडक्टर चिप्स, त्या सगळ्यात जास्ती मोठी निर्मिती 85% बाजाराचं कंट्रोल तैवानच्या कंपनीजकडे आहे. सगळ्यात मोठी कंपनी आहे Taiwan semiconductor company, so TSMC जी आहे, तर त्याच्यामुळे तैवानचं महत्व आहे. आणि मग बाकीचं जग पूर्ण चीनच्या विरुद्ध त्यांना सपोर्ट करतं. हे थोडक्यात हा इतिहास आहे.
मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा 2 दिवसाचा युद्ध सराव झाला, तर हा युद्ध सराव जरी चीन म्हणत असलं तरी तैवानला एक प्रकारे ही धमकी होती की आम्ही तुमच्यावरती कुठल्याही वेळेला आक्रमण करू शकू किंवा हळूहळू या सैन्याभ्यासाच्या नावाखाली तिथल्या समुद्रधुनीमध्ये आपलं सैन्य बल वाढवत नेणं हे सुद्धा एक प्रकारे आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर खरोखरच चीन अशा पद्धतीने हळूहळू, म्हणजे अगदी थोडक्यात विचारायचं झालं तर मांजर जसं उंदराला खेळवतं तसा हा खेळ सुरू आहे असं वाटतंय तुम्हाला?
चीनचं आत्ताचं जे चीन आहे, शी जिनपिंगचं जे चीनचं सैन्य आहे, पीपल्स लिबरेशन आर्मी, यांचा एक प्रकार असा आहे की त्यांना अजूनही युद्ध करण्याचा सराव नाहीये. खुद्द युद्ध ज्याच्यामध्ये रक्तपात होतो, ज्याच्यात लोक मरतात, त्यांच्या बॉडी बॅग्स घरी जातात, सोसायटीवरती त्याचा फरक पडतो. तर असा युद्ध त्यांनी 1979 नंतर त्यांनी केलेलं नाही. शेवटचं त्यांचं युद्ध व्हिएतनामच्या विरुद्ध झालं होतं. तिथे 1979 मध्ये ते संपलं.
आणि तेव्हापासून चीनने हे आता चीनची सोसायटी इतकी मटेरियलिस्टिक झालेली आहे इकॉनॉमीमुळे, तिथे सुबत्ता आल्यामुळे, पैसा भरपूर आलेला आहे आणि त्यांच्याकडे वन चाइल्ड पॉलिसी असल्यामुळे आता तिथले कुटुंब एकदम छोटी होऊन गेलेली आहेत. तिथे त्यांच्यामध्ये तो असा प्रकार असल्यामुळे चीनचं सैन्य जे आहे ते युद्ध न करता शत्रूला कसं आपल्याला म्हणजे कंट्रोलमध्ये आणता येईल हा प्रकार सतत बघत असतात. तर हे जे युद्ध सराव जे होतं सारखं ते करतात प्रत्येक वेळेस, त्यांच्याकडे काही मोठं एखादं घटना असेल किंवा एखादं सेलिब्रेशन असेल तैवानमध्ये किंवा अमेरिकेचं कोणी एखादा नेता तिथे येणार असेल किंवा कुठलाही मोठा नेता येणार असेल, त्यावेळेस हा प्रकार तो सुरू करतात दबाव आणण्यासाठी. त्याला म्हणतात trying to win without fighting किंवा कोअर्शन, मिलिटरी कोअर्शन, की ब्लॉकेड करून टाकलं. ते त्यांना सांगतायत की असा पण एक दिवस येऊ शकतो की आम्ही तुम्हाला चारी बाजूंनी घेरून घेऊ आणि तुमच्याकडे ना बाहेर काही जाईल इथून आणि आतमध्ये काही येईल, पूर्णपणे नाकाबंदी करून आम्ही तुम्हाला म्हणजे स्टार्व करू शकतो पूर्णपणे, पूर्ण कंट्रोल आम्ही तुमच्या त्या बेटाचा आम्ही घेऊ शकतो. असं चीनचं सतत सातत्याने त्यांना एक मेसेज पाठवण्याचा प्रयत्न असतो. तर प्रत्येक वेळेस हे झालेलं आहे, 3-3 4-4 वेळेला त्या लोकांनी हे केलेलं आहे म्हणजे गेल्या 30-40 वर्षामध्ये. तर तैवान स्ट्रेट क्रायसिस म्हणतात त्याला. तो एक तैवान स्ट्रेट क्रायसिस 93 मध्ये झाला होता, एक 96 मध्ये झाला होता आणि दुसरा पुढे याच्यामध्ये झाला होता, म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा 2 वर्षापूर्वी नॅन्सी पेलोसी अमेरिकेची स्पीकर जेव्हा ती तैवानला आली होती त्यावेळेस चीनच्या नेत्यांचं हे म्हणणं असतं, चीनचं हे धोरण आहे, ऑफिशियली धोरण एक असं आहे, ऑफिशियल पॉलिसी आहे की कोणी कुठल्याही देशाने त्यांच्याशी राजनैतिक किंवा डिप्लोमॅटिक संबंध ठेवता कामा नये, कारण ते वेगळा देश तो नाहीच आहे, तो आमच्या देशाचाच एक अविभाज्य अंग आहे आणि तो एक दिवस आम्ही आमच्यात मर्ज करून घेऊ, ही आमची मनसा आहे, आमचा हा मनसुबा आहे आणि हे आम्ही काही झालं तरी करणारच, असं त्यांनी ते ठरवून ठेवलेलं आहे. त्यामुळे ते करण्यासाठी चीन सारखं असं सातत्याने दबाव आणत असतो. हा जो सराव करतात आणि त्यांचे एअर स्पेसला व्हायलेट करतात, एअर स्पेसला वेगवेगळ्या प्रकारे तिथे येऊन दबाव आणण्याचा प्रयत्न करतात, तो हा प्रकार.
सर, खरं तर मागच्या महिन्यामध्ये शी जिनपिंग यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन तैवानच्या काही मंत्र्यांना भेटायला बोलावलं होतं, त्यांची भेट घेतली होती आणि दोन्ही देशांमध्ये असणारा तणाव दूर करण्याच्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न झाले होते. अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या असताना अचानकपणाने राष्ट्रपतींच्या पदग्रहणाच्याच लगेचच्या दुसऱ्या दिवशी चीनने हा युद्ध सराव करणं, जसं तुम्ही म्हणालात की याच्या अगोदर पण चीनची ही खेळी कायम बघायला मिळालेली आहे, तर हे केवळ आणि केवळ दबाव आणणं एवढ्या पुरतंच होतं का नवीन राष्ट्रपतींनी ज्या पद्धतीने भाषणामध्ये चीनला एक चेतावणी दिलेली होती त्याचा निषेध म्हणून अशा पद्धतीचा हा युद्धाभ्यासाच्या नावाखाली चीनने दबाव आणला होता असं वाटतंय?
त्यांना चीनला हे माहिती आहे की आत्ताचं जे आता तिथे काय झाली एक परिस्थिती, तिथली राजनैतिक परिस्थिती थोडीशी बिकट झालेली आहे. पूर्वी त्यांच्या संसदेमध्ये पूर्ण बहुमतांनी निवडून आलेल्या म्हणजे सरकार असल्यामुळे तेव्हा हा प्रकार कधीच झाला नाही. याच्या आधीचं जे सरकार होतं ते डीपीपीचं पूर्ण बहुमत असलेलं सरकार होतं. त्यावेळेस त्यांना ह्याच्यामध्ये म्हणजे राष्ट्रपतींच्या निवडणुकीमध्ये डीपीपी जिंकलं, पण संसदेच्या निवडणुकांमध्ये KMT त्यांची जी विरोधी पक्ष जो आहे त्यांचा, आणि जो आता त्यांच्यामध्ये डीपीपीचा आणि केएमटीचा पहिल्यांदा म्हणजे त्यांचं धोरण काय आहे चीनच्या प्रती किंवा याच्या बाबतीत की चीन बरोबर जॉईन व्हायचं का नाही, चीनमध्ये विलीन व्हायचं की नाही, हे जे डिबेट आहे तैवानमध्ये त्याच्यामध्ये केएमटीचं धोरण किंवा केएमटीचं म्हणणं असं आहे की आपण म्हणजे जसं आहोत आत्ता की म्हणजे autonomous one country two system, हाँगकाँग जसं होतं तसं आहोत आणि तसंच राहूया, आणि चीनला कधीतरी चीनमध्ये विलय होण्याचा प्रयत्न म्हणजे येण्याची वेळ येईल तेव्हा त्याला आपण विरोध करता कामा नये. म्हणून मेनलँड चीनला किंवा शी जिनपिंगला पाहिजे की केएमटीनी सत्तेमध्ये यावं. डीपीपी दुसरीकडे जर बघितलं तर डीपीपीचं म्हणणं आहे की नाही, आम्ही ज्या प्रकारे आता चालू आहे असंच चालू राहू दे, आम्ही त्याच्यातनं स्वातंत्र्य डिक्लेअर करणार नाही, पण फॉर ऑल प्रॅक्टिकल पर्पजेस आम्ही एक स्वतंत्र देश आहोत. आम्ही हे म्हणत नाही की आम्ही चीनचा भाग राहू किंवा चीनचा भाग नाही होत, दोन्ही नाही म्हणणार, जैसे थे स्टेटस को आम्ही ठेवणार आणि हे चालू द्या. तर त्या ह्याच्यामुळे एका म्हणजे ऑकवर्ड परिस्थितीमुळे, संसदेतल्या नंबर्समुळे, संसदेतले आकडे जे आहेत त्याच्यामुळे चीनचा हा प्रयत्न सुरू असतो की रुलिंग पार्टीवरती जे प्रेसिडेंट आहे सध्या जो राष्ट्रपती झालेला आहे त्याच्यावरती असा दबाव टाकावा, आणि म्हणून हा प्रकार त्यांचा सारखा सुरू असतो. सातत्याने ते स्टेटमेंट देत असतात, धमकी देत असतात, हे असे ब्लॉकेड करत असतात, त्यांना बॉयकॉट करीन असं म्हणतात. म्हणजे हे खूप पिक्युलिअर परिस्थिती आहे की तैवान आणि चीन मधल्या तैवानचे जे काही ट्रेडिंग पार्टनर्स आहेत, व्यापार जे करतात लोकांबरोबर, सगळ्यात मोठा व्यापार त्यांचा किंवा त्यांचा निवेश, त्यांचे जे इन्व्हेस्टमेंट्स आहेत तैवानच्या, ते सगळ्या चीनमध्ये आहेत. त्यामुळे एका प्रकारे ते डिपेंडंट आहेत चीनवरती किंवा चीनवाले त्यांच्यावरती डिपेंडंट आहेत. त्यामुळे ते एकमेकांना इजा करू शकत नाहीत. पण हे असं सारखं स्नायपिंग सुरू असतं. तर हिंदीमध्ये त्याला एक शब्द आहे नुरा कुश्ती, म्हणजे एक कॉन्ट्राइव्ड, एक जसं WWE चे
हॅलो.
फाईट करतात, जे पैलवान लोक जे असतात ते, त्या प्रकारचं एक सध्या सुरू आहे तिथे. तर बघूया आता याच्या पुढे काय होतं.
सर, अमेरिकेची भूमिका ही कायम तैवानच्या बाजूने आहे. याच्या नंतरच्या काळामध्ये सुद्धा येणारे इलेक्शन्स लक्षात घेऊन अमेरिका तैवानच्या कितपत मागे ठामपणाने उभी राहील असं तुम्हाला वाटतंय?
अमेरिकेचा एक काय म्हणतात त्याला, एक कायदा आहे किंवा अमेरिकेमध्ये एक बिल पास झालेलं आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी तैवानला एक मोठा एक अश्युरन्स दिलेला आहे की जर तुमच्यावरती हल्ला झाला चीनकडनं तर आम्ही तुमच्या मदतीला येऊ. हे कुठलंही सरकार अमेरिकेत असलं तरी ते येऊन त्यांना मदत करणं हे बाध्य आहे अमेरिका. पण कायदा एकीकडे किंवा एक बिल एकीकडे, पण सध्या परिस्थिती जी असते त्याच्यावरती अमेरिकेला चीनशी युद्ध करायचं आहे का नाही, तर एक मध्ये जयदेव रानडे जे चायना स्पेशलिस्ट आहेत त्यांनी एका कार्यक्रमात माझ्याबरोबर जी मुलाखत त्यांची झाली होती त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की does America have the stomach for a fight against China? कारण चायना हळूहळू इतकं पॉवरफुल होत चाललेलं आहे की अमेरिकेला आणि अमेरिका चायनावरती इतकं डिपेंडंट झालेलं आहे बऱ्याचशा गोष्टींसाठी, म्हणजे वस्तूंसाठी, निर्यातीसाठी, जे काय आयात करता अमेरिका त्याच्यातल्या अर्धा अधिक ट्रेडिंग पार्टनर, 150 देश जगभर असे आहेत ज्यांच्या ट्रेडिंग पार्टनर्सच्या नंबरमध्ये जर बघितलं की तुमची सगळ्यात जास्त व्यापार तुम्ही कुठल्या देशाबरोबर करता, तर 150 देशांचा सगळ्यात नंबर 1चा व्यापारचा पार्टनर जो आहे व्यापार करण्याचा तो चीन आहे. भारतात सुद्धा तेच परिस्थिती आहे. आज भारत आणि चीनचं युद्ध भारताकडनं इनिशिएट का नाही होणार याला एक मुख्य कारण असं आहे की आज जे 150 अब्ज कोटींचं जे व्यापार आहे भारत आणि चीनच्या मधला, त्याच्यातलं 100 कोटी, 150 अब्ज नाही, 150 कोटीचा जो व्यापार आहे भारत आणि चीनचा, तो 100 कोटी डॉलर्स आपण आयात करतो चीनकडनं आणि फक्त 50 किंवा 40 कोटी आपल्याकडनं जातात ह्याच्यामध्ये. अब्जच म्हणता येईल म्हणा, पण त्याच्यामध्ये इतकं मोठं आपलं डिपेंडन्स आहे जसं अमेरिकेसारखंच आपल्यासारखं, त्यामुळे पटकन कोणी युद्ध करायला तयार होत नाही. म्हणून हा प्रश्न असतो की तैवानवरती जर हल्ला केला चीननी, तैवानला हस्तगत करण्याचा प्रयत्न केला तर अमेरिका कितपत पुढे येईल, शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर लढेल की नाही त्यांच्या बाजूनी, ही शंका सतत लोकांच्या मनात असते.
तैवान हा सेमीकंडक्टरचा सगळ्यात अग्रेसर असणारा पुरवठादार आहे. खरोखरच जर चीन आणि तैवान यांच्यामधले हे संबंध ताणले गेले तर त्याच्यावरती किती परिणाम होईल असं वाटतंय सर तुम्हाला?
सेमीकंडक्टरचा सप्लाय जो आहे पूर्ण जग तैवानवरती निर्भर आहे. अमेरिका नाही, फक्त भारतच नाही, ऑस्ट्रेलिया नाही, जपान नाही, पण चीन सुद्धा सेमीकंडक्टर्स साठी तैवानवरती निर्भर करतं. आणि आज आपली लाईफस्टाईल किंवा आपले गॅजेट्स असे झालेले आहेत की सेमीकंडक्टर शिवाय, चिप शिवाय आपण कुठल्याच गोष्टीत काम करू शकत नाही. त्यामुळे एक सगळेजण हाच प्रकार म्हणतात की चीन इथपर्यंत जाईल, असं ब्लॉकेड करेल, असं त्यांना चारी बाजूनी घेरेल, त्यांना त्रास देईल, त्यांच्यावरती दबाव टाकेल, सगळं करेल, पण कधीही म्हणजे ह्या कारणासाठी तैवानला इन्व्हेड करण्याचा, तैवानला हस्तगत करण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिलिटरीली समुद्रातनं दुसऱ्या देशांमध्ये देशावरती जाऊन हल्ला करणं आणि त्या देशाला कंट्रोलमध्ये आणणं, कारण तैवानची सुद्धा एक सैन्य आहे, तैवानची मिलिटरी पण आहे, त्याला हस्तगत करणं आजपर्यंत कुठल्याही देशाने केलेलं नाही आणि चीन सुद्धा इतकं कॉन्फिडंट नाहीये की ते करू शकतील. अँफिबियस ऑपरेशन ज्याला म्हणतात ते आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात ते कोणी केलेलं नाही, त्यांनाही करणं शक्य नाही, त्यांच्याकडे तेवढा कॉन्फिडन्स नाहीये किंवा तेवढं एक्सपर्टीज नाहीये. त्याच्यामुळे हे युद्ध कधी होईल त्या दोघांमध्ये असं वाटत नाही.
सर, खरं तर गेल्या काही दिवसांपासून तैवान आणि चीनच्या संदर्भामध्ये असणाऱ्या बातम्या बघता खरोखरच आता तिसरं महायुद्ध परत एकदा सुरू होतंय का, किंवा तिकडे जसं पश्चिम भागामध्ये इस्रायल आणि हमास यांच्यामध्ये असणारं युद्ध तशा पद्धतीचं युद्ध इथे सुरू होतंय का, अशी शंका कायम व्यक्त केली गेलेली आहे. पण पहिल्यांदाच असं मला असं वाटतं की तुम्ही जे ठामपणाने सांगताय की चीनने आतापर्यंत कधीही युद्ध खेळलेलं नाही किंवा शी जिनपिंगच्या कार्यकाळामध्ये हे युद्ध आतापर्यंत झालेलं नाही आमने सामने येऊन, त्यामुळे हे फक्त आणि फक्त एक दबाव आणणं, तणाव निर्माण करणं एवढ्यापुरतंच त्यांचं काम आहे. आणि ही माहिती आज आपल्या कार्यक्रमातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आहे. किंवा सेमीकंडक्टर्सच्या पुरवठ्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या तैवानची नेमकं महत्व काय आहे हे लक्षात घेऊन सुद्धा चीन त्याच्यावरती आक्रमण करेल की नाही ह्या सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे सुद्धा आजच्याच कार्यक्रमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या माहितीबद्दल सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने खूप खूप आभार सर. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.